नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून एकदम सुंदर असा नाश्ता बनवणार आहोत. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही ते पाहू शकता, एकदम परफेक्ट असा हा एक वाटी गव्हापासून बनवलेला नाश्ता तयार होणार आहे. चला तर आजच्या या कुरकुरीत चटपटीत अशा रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, हा dosa एकदम परफेक्ट असा झालेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपलं जे चपातीला वापरतो तेच आहे. याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. जर जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. मी इथे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये आपण या दोन्ही जिन्नसांना एकत्र करून घेऊयात आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण डोशाला बनवतो तशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे, पण सुरुवातीला आपल्याला खूप जास्त पातळ देखील करायचं नाही. याच्यातील सर्व गाठी मोडेल इतपत यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि याच्यातील सर्व गाठी मोडून याचं एक स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही विश्वास देखील ठेवणार नाही, एक वाटी गव्हापासून इथे परफेक्ट असा 3 ते 4 माणसासाठी नाश्ता तयार होणार आहे. एकदम परफेक्ट होतो, तुम्हाला नक्की आवडेल. तर या पिठातील सर्व गाठी मोडल्या पाहिजेत. तर यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याचं एक अशा पद्धतीने स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे रवा पाणी थोडं शोषून घेणार. तर त्यासाठी आपल्याला या बॅटरवरती एक प्लेट ठेवून याला 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. त्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी यामध्ये घालून घेणार आहोत, त्याची तयारी करून घेणार आहोत. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बॅटर चेक करूया. तुम्ही इथे पाहू शकता रव्याने थोडं पाणी शोषून घेतलेलं आहे. तर हे बॅटर थोडं जाडसर झालेलं आहे. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. हे बॅटर 10 मिनिटं बाजूला ठेवलं होतं, तोपर्यंत मी इथे आलं, लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, तर ते यामध्ये घालून घेऊयात. इथे मी 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरवी मिरची मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची बारीक चिरून घेतलेली पाने यामध्ये घालून घ्यायची आहेत. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. 1 चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत, यामुळे या डोशाला एकदम परफेक्ट आणि मस्त अशी चव येते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आपण यामध्ये दही किंवा इनो वापरणार नाही आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व जिन्नस घालून झाले की याला चांगले मिक्स करून घेऊयात. आपण हा डोसामध्ये दही किंवा इनोचा वापर करणार नाही किंवा खायचा सोडा देखील यामध्ये वापरला नाहीये, तर इथे मी अर्धा चमचा लिंबाचा रस वापरला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण घातल्यामुळे याला एक आंबटसर अशी छान चव येते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून पुन्हा चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर याच्यामध्ये आणखीन थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं डोशासाठी लागणारं बॅटर असतं त्यापेक्षा थोडंसं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आपल्याला या डोशाला चांगली जाळी यावी यासाठी आपल्याला हे बॅटर थोडं पातळच करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी कशी असेल ते दाखवेनच. तर आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी करून याचं बॅटर तयार करून घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता या बॅटरची अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, म्हणजे डोशाला चांगली जाळी सुटते. आणि प्रत्येक वेळी dosa तव्यावरती घालताना आपल्याला हे बॅटर तळापासून चांगले हलवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच dosa घालून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी घालून हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीचं हे पातळ एकदम बॅटर झालं पाहिजे. इथे आपलं हे बॅटर तयार आहे. आता आपण डोसे करण्यासाठी घेणार आहोत. इथे खूप जास्त देखील साहित्याचा वापर झालेला नाही, आपल्या घरातीलच अवेलेबल साहित्य आपण इथे वापरलं आहे. तर आता आपण याचे डोसे करण्यासाठी घेऊयात. तुम्ही या डोशासाठी डोशाचा तवा देखील वापरू शकता. मी इथे पॅन वापरला आहे. तर पॅनला गॅसवरती ठेवल्यानंतर यामध्ये साईडने तेल सोडून घ्यायचं आहे. तेल पूर्ण पॅनमध्ये पसरून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची आणि त्याच्यानंतर यामध्ये हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी dosa घालताना आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, म्हणजे dosa चांगला जाळीदार तयार होतो. इथे हा पॅन चांगला गरम झालेला आहे. dosa घालताना तळातून हे बॅटर आहे ते चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती साईडने अशा पद्धतीने हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता मस्त अशी जाळी तयार होते. खूप जास्त जाडसर घालायचं नाही, नाहीतर मग dosa तव्याला चिकटून बसतो. तर अशा पद्धतीने यावर बॅटर घालून घेतले की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि 2 मिनिटे आपल्याला वाट पाहायची आहे. खूप जास्त घाई करायची नाही, नाहीतर मग dosa पॅनला चिकटून तरी बसतो किंवा जास्त करपू देखील शकतो. तर इथे आपल्याला या बॅटर सोडल्यानंतर या डोशाला साईडने थोडेसे तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला करपूस असा हा dosa तयार होणार आहे. साईडने तेल सोडून घेतले की आणखीन एखाद मिनिटभर मीडियम गॅसवरती आपल्याला हा dosa चांगला भाजू द्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी जाळी याची आलेली आहे. ज्यावेळी या डोशाचं साईड जे आहे त्या अशा निघू लागतील त्यावेळी आपल्याला हा dosa काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा इथे dosa तयार झालेला आहे. पटकन निघून देखील येतो आणि एकदम कुरकुरीत असा हा dosa तयार होऊन येतो. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम मस्त असा हा dosa तयार झालेला आहे. तर आज आपण 1 वाटी गव्हाच्या पिठापासून एकदम परफेक्ट असा हा नाश्ता बनवलेला आहे. पुन्हा नवीन dosa घालताना पॅन थोडंसं पुसून घ्यायचं, त्याच्यानंतर यावर तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतर बॅटर सोडून घ्यायचं आहे. डोस्याचं बॅटर सोडताना तळातून सुरुवातीला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर चमच्याने बॅटर पॅनमध्ये सोडून घ्यायचं आहे.
बॅटर पॅनमध्ये सोडताना अगदी साईडने आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर सोडून घ्यायचं आहे, म्हणजे याला चांगली जाळी सुटते. बॅटर सोडून झाले की आपल्याला गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर 2 मिनिटे वाट पाहायची आहे. मध्ये यामध्ये थोडेसे तेल सोडून घ्यायचे, म्हणजे dosa चांगला कुरकुरीत असा तयार होणार आहे. हा dosa तयार होण्यासाठी अगदी 3 मिनिटे लागतात. याच्या साईड आहेत त्या निघू लागल्या की आपण dosa प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, याचा कलर एकदम भन्नाट असा आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होणार आहे. तुम्ही यासोबत चटणी देखील खाण्यासाठी घेऊ शकता किंवा आपण यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीरचा वापर केलेला आहे, त्यामुळे असाच देखील गरमागरम खाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे तयार करून घेऊयात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळते. तर आजचा हा एकदम जाळीदार एकदम मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये इथे साधारण माझे 7 ते 8 डोसे तयार झालेले आहेत. स्मॉल साईजचे तुम्ही मोठ्या साईजचे बनवलात तर 5 ते 6 तयार होतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.